नमस्कार, varsha creations चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला चाळीस छाती चव्वेचाळीस कशी करायची ते दाखवणार आहे. तर हा कपडा मी आणलेला आहे त्याला एक्सटेंड करायला. सर्वात आधी हे व्यवस्थित असं सोडवून घ्यायचं. सोडून घेतल्यानंतर हे आम्ही डायरेक्ट कपड्यावर कट न करता एक कागदाचा तुकडा घेतलेला आहे, तर तो सहा इंच रुंदीचा मी कट करून घेते. तर कट करून घेतल्यानंतर त्याला मी व्यवस्थित असं लावून पिनअप करून पाहणार आहे. तर पिनअप करताना थोडं वरती वरच्या बाजूला मुंड्याच्या बाजूला एक इंच बाहेर सोडायचा आणि व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं. तर ही छाती वीस चाळीस इंच आहे, तर ती चव्वेचाळीस इंच करायची आहे. तर हा तुकडा पिनअप करून झाल्यानंतर मी ते शेप कट करून घेते मुंड्याची. तर हाच पेपर व्यवस्थित त्या कपड्यावर ठेवून कपड्या कपड्याची लांबीनुसार फोल्ड करून घ्यायचा. पन्न्याच्या बाजूला नाही, तर लांबीनुसार असा फोल्ड करून घेणार आहे. आणि त्याच्यावर तो कट करून घेतलेला कागदाचा तुकडा मी ठेवून पिनअप करून घेते परत. तर हे पीसेस मी कट करून त्या नाईट गाऊनची रुंदी वाढवणार आहे. तर हे असे <clears throat> करून कागदाचा तुकडा लावून करते, जेणेकरून आपला कप कपडा वेस्ट नाही जाणार. तर नाईट गाऊनची पूर्ण लांबी आहे चोपन्न इंच, तर हा साईडने लावायला सत्तेचाळीस इंच कट करून घेते लांबी लांबीनुसार. तर हा व्यवस्थित असा कट करून घेणार आहे. फोल्ड घालून कट केलेला आहे, तुम्ही लक्ष देऊन पहा, कारण मला दोन पीसेस हवे दोन्ही बाजूला लावायला, एक उजव्या बाजूला तर दुसरा डाव्या बाजूला असा मी अटॅच करून घेणार आहे. तर हे दोन पीस असे कट करून घेतले. आता परत पिनअप करून घेते, कारण मला ती मुंड्याकडे शेप द्यायची आहे त्याला. तर दोन्ही बाजूचे असे पिनअप करून घेतले की हे पण कळायला पण बरं पडेल. तर हे दोन्ही तुकडे मी जरा लांबून दाखवते जेणेकरून आपल्याला लक्षात घ्यायला बरं पडेल. तर हे व्यवस्थित असे तुकडे पिनअप करून घ्यायचे. तर खालच्या बाजूला पूर्ण लांबी मला चोपन्न इंच हवी, तर हा जो कमी पडतोय तो मोजून घेते. जो काही आपल्याला मिळेल मोजल्यानंतर तेवढाच कपडा मी कट करून घेतलेला आहे. तर पूर्ण लांबी नाईट गाऊनची चोपन्न इंच करायची आहे. तर हे दोन पीस कट करून घेतले. तर सर्वात आधी मी दोन्ही पीस दोन्ही बाजूला शिवून घेणार आहे, अटॅच करून घ्यायचे. तर हे शोल्डर्स मी सोडवलेले नाही आहे, कारण शोल्डर्स व्यवस्थित आहे. एक प्रॉब्लेम म्हणजे जो नाईट गाऊन आहे ते टी टी शर्ट मटेरियल आहे आणि जो मी खाली लावायला आणला आहे ऑल्टर करायला तो कॉटनचा कपडा आहे. तर ही रुंदी मला एक इंच वाढवायची आहे. तर दोन पीस दोन्ही बाजूने अटॅच करून घेतले आणि अर्धा इंच मार्जिन ठेवते. तर हे कर केल्याने चव्वेचाळीस इंच छाती होईल पूर्ण नाईट गाऊनची. तर हे दोन्ही मार्किंग करून घेतले. आता मला मुंडाचा गोलाकार हवा आहे, तर मुंडा गोलाकार पूर्ण चोवीस इंच मिळाला आहे मला. तर त्याच रुंदीने मी हात पण घेणार आहे कट करून. तर हे मुंडे कट करून घ्यायचे आहे. तर लांबी मला अकरा इंच हवी, दोन इंच मी मार्जिन ठेवला आहे खालच्या बाजूला फोल्ड करण्याकरिता. तर हे कट करून मार्किंग करून कट करून घ्यायचे. आता मुंड्याला गोलाकार द्यायचा आहे. तर ह्या बा वरच्या बाजूला पण मी अकरा बा अकरा अधिक दोन इंच असे मार्जिन ठेवून लांबी घेतली. आता वरून इथपर्यंत तीन इंच मार्क करते आणि इथपर्यंत दीड इंच मार्क करते. आता मधला भाग डिस्टन्स मार्क करून घ्यायचा. तर त्या लाईनचा सेंटर घेणार आहे. सेंटर साडेचार इंच मिळाला आहे मला. तो साडेचार इंच सेंटरने वर वरच्या बाजूला अर्धा इंच आणि खालच्या बाजूला अर्धा इंच असं मार्किंग करून घेतलं. आता हा मुंड्याचा खालच्या बाजू, तरी खालच्या बाजूला फिटिंग किती हवं आहे ते मार्क करते आणि वरच्या बाजूला एक इंच मार्जिन ठेवलं आहे. तर मुंड्याला आता गोलाकार द्यायचा आहे. तर सर्वात आधी आम्ही बाहेरून गोलाकार देणार आहोत. तर बाहेरचा गोलाकार सर्वात आधी द्यायचा आणि नंतर आतील गोलाकार द्यायचा. हे माझ्याकडे स्केल आहे खास करून मुंड्याला शेप द्यायची, ही अशी स्केल ऑनलाईन मिळते, मी पण ऑनलाईनच मागवलेली. तर ही याला फ्रेंच कर्व म्हणतात. तर ही स्केलने असली तर बरं पडते शेप द्यायला. तर हे आतील मुंड्याची शेप देते मी, तर तुम्ही लक्ष देऊन पाहिलं तर तुम्हाला कळायला बरं पडेल. तर ही आतील मुंड्याची शेप मी ड्रॉ करून घेतली. आता व्यवस्थित कट करून घ्यायचं. तर सर्वात आधी बाहेरील शेप कट करून घ्यायची. बाहेरील शेप कट करून घेतली की नंतर मुंडे उघडून आतील शेप कट करायचे. तर हा जे रुंदी मिळाली आहे मला मुंड्याची ती कमी मिळाली आहे, साडेदहा इंचच मिळाली आहे. तर त्याला मी दोन इंच आणखीन जोडून घेईन, कारण पूर्ण मुंडा मुंड्याचा गोलाकार चोवीस इंच मिळाला आहे. तर ही आतील मुंड्याची शेप मी कट करून घेते. ही कट करून घेतली की हे दोन मुंडे मला मिळाले. मध्ये नॉचेस देते, सेंटरला आणि आतल्या बाजूला नॉच नॉचेस द्यायच्या, तर शिवताना बरं पडेल. तर हे दोन मुंडे मला मिळाले. तर हे दोन्ही मुंडे डाव्या बाजूचा आणि उजव्या बाजूचा. तर ही मी लेस लावते मुंड्यांना. एक इंच रुंदी ठेवून मी खालच्या बाजूला लेस लावून घेतली. तर दोन्ही मुंड्यांना लावणार आहे. तर वरून दुपटीच्या टिपणा मारून घेतल्या, तर आतून फोल्ड करून शिवून घेतलं. तर असा दुसरा पण मुंडा मी तयार करणार आहे. हा मुंडा तयार झाल्यानंतर हे लावून पाहते. तर हे लावताना लक्षात होते माझ्या लक्षात, पण ते कळलं की हा एक दोन इंच कपडा त्याला जोडून घ्यायचा आहे. दोन्ही मुंड्यांना मी दोन दोन इंच असा दोन्ही बाजूला कपडा जोडून घेतला, शिवून घेतला आणि ते मुंडे पण लावून घेतले. आता साईडने अर्धा इंच मार्जिन मार्जिन ठेवलं आहे मी, तर ते अर्धा इंच मार्जिन ठेवलेलं आहे जसं तसंच मी ते शिवून घेते. तर दोन्ही बाजूला व्यवस्थित शिवून घेतल्यानंतर मी ही खालची बाजू शिवते. तर खालच्या बाजूला पण असंच व्यवस्थित शिवून घ्यायचं. तर ही छाती चाळीस इंचाची चव्वेचाळीस इंच कशी वाढवायची हा व्हिडिओ मी तुम्हाला आज मी अपलोड केलेला आहे. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं कसं वाटलं माझा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.